नमस्कार. सहाव्या राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक व उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा आळंदी दोन हजार पंचवीसमध्ये मी भाग घेतलेला आहे. माझे नाव हिरण्मयी भूषण मोरे. मी इयत्ता दुसरीत आहे. माझा गट क्रमांक दोन. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना महत्त्वाचे स्थान आहे. गुरूंशिवाय आपले जीवन सुखदायक होऊ शकत नाही. गुरु मार्गदर्शक असतात. त्या सद्गुरूंची आपण स्तुती करूया. गुरुस्तवनातला पहिला श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखविते. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अर्थ, ह्या श्लोकात सद्गुरूंच्या स्वरूपाचे वर्णन केलेले आहे. सद्गुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे स्वरूप आहे. सद्गुरू साक्षात परब्रह्म स्वरूपच आहे तर असे मानून त्यांची सेवा करावी. अशा सद्गुरूंना माझा नमस्कार असो. गुरुस्तवनातला दुसरा श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखविते. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. अर्थ, सद्गुरू हे ब्रह्मानंद स्वरूपच आहे. ते ते केवळ परम सुख देणारे आहेत. सद्गुरू ज्ञानाची प्रत्यक्ष मूर्तीच आहे. मला सांगावेसे वाटते की व आपले वर्गातले शिक्षक व आई वडील यांच्याकडून आपल्याला ज्ञान मिळत असते. ते देखील ज्ञानमूर्तीच आहे. अशा सद्गुरूंना माझा नमस्कार असो. धन्यवाद.